Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि विद्यापासून. तर आता इथे यश म्हणतो, वहिनी मी हे लग्न फक्त मासाठी करतोय, माझ्या आनंदातच माझा आनंद आहे असं म्हणतो आता यश. यश भाऊजी असं म्हणते आता विद्या. माच्या आनंदासाठी तुम्ही अमृताशी लग्न करताय असं म्हणते आता विद्या. काय झालंय तुम्हाला असं म्हणते आता विद्या. असे का वागताय तुम्ही यश? तर आता तेवढ्यातच माधवी येते बघा प्रेक्षक हो, आणि त्या इथे विद्या आपले अश्रू पुसून घेते. छान दिसतोयस यश असं म्हणते आता माधवी. आता विधींना सुरुवात होईल म्हणून मी तुला घ्यायला आले स्वतः असं म्हणते आता माधवी. तुम्ही व्हा पुढे, मी येतोच असं म्हणत होता यश. तर आता इथे कावेरी झोपलेली असते हॉस्पिटलमध्ये. तर आता इथे अमृता आलेली असते तिला मारण्यासाठी आणि आता ती उशी ठेवलेली असते कावेरीच्या तोंडावरती बघा प्रेक्षक, आणि आता तिला मारण्याचा प्रयत्न करत असते अमृता. आणि आता इथे कावेरी खूप धडपड करत असते. उगाच तुला मारून टाकायची सुपारी दिली मी, स्वतःच मारून टाकायचं होतं असं म्हणते आता अमृता. आणि आता ती कावेरीला मारायचा प्रयत्न करते बघा प्रेक्षक हो. कावेरी खूप तळमळत असते आणि आता ती ढकलत असते अमृताला, पण आता अमृता मात्र खूप स्ट्रॉंगली तिला उशी घेऊन ढकलत असते. तर आता इथे शेवटी कावेरी पूर्ण ताकद लावते आणि ढकलते. तर आता इथे अमृता जाऊन खिडकीवर पडते. तर आता कावेरी उठते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता हमला करायला लागते परत आता कावेरीवर मोठ्या कात्रीने. तर आता कावेरी खूप अशक्त असते तरीही ती आता अमृताचा हात पकडते बघा प्रेक्षक हो. पोलीस स्टेशनमधून वाचले असं म्हणते आता कावेरी, पण आता तू वाचणार नाही असं म्हणते आता कावेरी. तुझा डाव फसलाय पण तुझा कॉन्फिडन्स काय कमी होत नाही ना असं म्हणते आता अमृता. तो होणार पण नाही असं म्हणते आता कावेरी, कारण खऱ्याचा कॉन्फिडन्स आहे असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती ढकलते अमृताला. तर आता इथे अमृता हसायला लागते जोर जोरात. तुझे डायलॉग ऐकायला नाही आले मी इथे असं म्हणते आता अमृता. बरं ते सगळं सोड असं म्हणते आता अमृता. मला सांग कशी दिसते मी असं म्हणते आता अमृता. चेहऱ्यावर ग्लो आहे ना माझ्या, आहे की नाही असं म्हणते आता अमृता. कारण थोड्याच वेळात मी मिसेस यश धर्माधिकारी होणार आहे असं म्हणते आता अमृता. कावेरी असं म्हणते आता अमृता, तुझा गेम ओव्हर आणि तुझ्यावर हे एवढे आरोप असताना ना सुलक्षणा तुला कधीच घरात घेणार नाही. बस आता जेलमध्ये आणि जेलमध्ये बसून धर्माधिकाऱ्यांबद्दल नवीन नवीन न्यूज ऐक असं म्हणते आता अमृता. यशने कंपनी सोडली, कंपनीमध्ये लॉसच झालेत, भावाभावांमध्ये भांडणं झाली आणि घरात घरात पडली फूट असं म्हणते आता अमृता. आणि हसायला लागते आता ती खूप जोरजोरात. आता सुलक्षणा ना एकटी पडणार आहे असं म्हणते आता अमृता. तू येतेस का तिला कंपनी द्यायला असं म्हणते आता अमृता. येतेस असं म्हणते आता ती. आता नको नको असं म्हणते अमृता. तुझ्यासारख्या मुलीला ना जिवंत सोडायलाच नको असं म्हणते आता अमृता. आणि आता ती गळा पकडते कावेरीचा जोरात आणि दाबते बघा प्रेक्षक हवं. तर आता इथे कावेरी सोडवण्याचा खूप प्रयत्न करत असते, मात्र अमृता खूप जोरात गळा दाबत असते आता कावेरीचा. मा जे म्हणेल फक्त त्याला हो म्हणणार असं म्हणत होता यश.
नाही भाऊजी असं म्हणते आता विद्या, गैरसमज नाही आहे आणि तुम्हाला मी समजूच शकते, तुम्ही जे काय करताय ना त्यात तुम्हाला यश मिळो असं म्हणते आता विद्या. शेवटी काय आपण एकच कुटुंब आहोत, तुम्ही काही केला तरीही मी साथ देणार तुम्हाला असं म्हणते आता विद्या. हां विडा खा ना असं म्हणते आता विद्या. तर आता यश विडा खातो बघा प्रेक्षक हो. आणि आता तो आपल्या तोंडात विडा ठेवतो आणि भाऊची मंगलाष्टक होईपर्यंत हा विडा तोंडातून बाहेर काढायचा नाही, तोंडातच ठेवायचा आणि कोणाशी बोलायचं नाही. हां मी बोलवायला येईन हा तुम्हाला तेव्हाच या बाहेर असं म्हणते आता विद्या. तर आता विद्याने काहीतरी केलेलं असं बघा प्रेक्षक हो. मा असं म्हणते आता यमुना, अगं तुला शोधत होते मी मा, छान दिसतेस मा असं म्हणते आता यमुना सुलक्षणाला. तर सुलक्षणा म्हणते हां झाली का सगळी तयारी असं म्हणते सुलक्षणा. हो असं म्हणते आता यमुना, सगळी तयारी झाली. आणि मा असं म्हणते आता यमुना, तू ह्या चाव्या माझ्याकडे दिलास ना त्यामुळे मी सगळ्या जबाबदाऱ्याने करते, सगळीकडे लक्ष आहे माझं असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा म्हणते हम्म हा. तर आता यमुना म्हणते मा आज एक गोष्ट तुझ्यासमोर मान्य करते हा असं म्हणते आता यमुना. गेल्या काही दिवसात सगळे डिसिजन्स अगदी उत्तम घेतलेस तू असं म्हणते यमुना. म्हणजे मला माहिती आहे तुझ्यासाठी हे सोपं नसेल, पण अमृता आणि यशचं लग्न झालं ना की सगळं छान होईल असं म्हणते आता यमुना. आणि माझ्या बाबतीत अगदी निश्चिंतच राहा तू, अगं माझ्यावरती तुझेच संस्कार आहेत असं म्हणते आता यमुना. तू शिकवलंस ना त्याचप्रमाणे मी सगळं घर सांभाळेन असं म्हणते आता यमुना. आणि आता सुलक्षणा हसते बघा प्रेक्षक हो. घरात दोन दोन सुना असताना मुलीकडे जबाबदारी सोपवणं मला पटत नाही आहे असं म्हणते आता सुलक्षणा. पण काय करणार, नाईलाज आहे माझा असं म्हणते आता सुलक्षणा. विद्या किती वेंधळी आहे आम्ही सगळे जाणतोच. आणि आता अमृता अजूनही आपल्या घरात नीटसर सून म्हणून आलेली नाही आहे, पण आज यश आणि अमृताचं लग्न झालं ना तर पुन्हा एकदा विचार करणार आहे मी असं म्हणते आता सुलक्षणा, की या किल्ल्या कोणाकडे सोपवायच्या ते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता यमुनाचा चेहरा उतरतो बघा प्रेक्षक हो. तर आता यमुना म्हणते मनातल्या मनात अरे देवा असं म्हणते आता यमुना, त्या अमृताला कन्व्हिन्स करेन मी, कशी ती माझ्याच बाजूने आहे, पण तरीही माने सगळं त्या अमृताला दिलं तर असं म्हणते आता यमुना. आणि आता तिला भीती वाटायला लागते बघा प्रेक्षक हो. तशी वेळच नाही येणार ना मा असं म्हणते आता यमुना. अगं म्हणजे मी आहे ना, मी सगळं छान सांभाळेन असं म्हणते आता यमुना, फक्त तुझा आशीर्वाद असू दे माझ्या पाठीशी असं म्हणते आता यमुना. तर सुलक्षणा म्हणते हां. तर आता यमुना मिठी मारायला जाते सुलक्षणाला. तर आता सुलक्षणा म्हणते जा यश तयार झाला का नाही बघून ये जा म्हणून. तर आता यमुनाला खूप राग आलेला असतो आणि आता यश आपल्या खोलीमध्ये असतो आणि तो विचारमध्ये असतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या बघत असते यशला. तर आता इथे यशला चक्कर येते बघा प्रेक्षक हो आणि विद्या हे सगळं बघत असते. तर आता यशला इथे चक्कर यायला लागलेली असते. तर आता इथे यश बसतो आपल्या कॉटवरती, काय होतंय मला म्हणून, आणि विद्या हे सगळं बघत असते लांबून बघा प्रेक्षक हो. आणि आता यश परत उठायचा प्रयत्न करतो तर त्याला आता पूर्णपणे चक्कर आलेली असते बघा प्रेक्षक हो. तर विद्या मात्र हे सगळं बघते आणि यश चक्कर येऊन पडलेला असतो. तर आता विद्या मात्र दरवाजा लावून घेते बघा प्रेक्षक हो आता यशचा. आणि आता ती जाते यशकडे. यश भाऊजी यश भाऊजी असं म्हणते आता विद्या. सॉरी यश भाऊजी, खरंच सॉरी असं म्हणते आता विद्या. आणि म्हणते ती की बेशुद्ध आहेत ना हे नक्की? तर आता इथे यशला ती जागे करते, पण तो मात्र चक्कर येऊन पडलेला असतो. नाही विद्या तुला हे करावंच लागेल असं म्हणते आता विद्या. आणि आता ती आपला पदर खोचते बघा प्रेक्षक हो. आणि आता ती यशला घेऊन जाते स्टोरूममध्ये. आणि आता विद्या म्हणते आयो आयो बापरे आयो बापरे असं म्हणते आता विद्या. नुसतं गरीब दिसतात पण आहेत जड असं म्हणते आता विद्या. असलाचा अनुभव नाही तुला विद्या, स्वयंपाकच केलेला बरा बाई असं म्हणते आता विद्या. भाऊजी त्रास झाला, भाऊजींना कसला त्रास होतोय असं म्हणते आता विद्या. मला त्रास झाला अरे देवा असं म्हणते आता विद्या. बघा प्रेक्षक हो, भाऊजी सॉरी हां असं म्हणते आता विद्या. तुम्ही त्या अमृताशी त्या झिपरीशी लग्न करू नये ना म्हणून मला हे सगळं करावं लागतंय असं म्हणते आता विद्या कावेरी वहिनींसाठी असं म्हणून आता तिला खूप धाब लागते बघा प्रेक्षक हो. तुम्ही त्या झिपरीशी लग्न केलं ना तर तुम्ही बरबाद व्हाल असं म्हणते आता विद्या. आणि हे घर पण बरबाद करेल ती झिपरी असं म्हणते आता विद्या. भाऊजी ऐकताय काय, भाऊजी कसले, अहो हलणं बंद करा अहो असं म्हणते आता विद्या. हलू नका थांबा जरा असं म्हणते आता ती. भाऊजी असं म्हणते आता विद्या. सॉरी हां असं म्हणते आता ती. माझ्या भावासारखे आहात हां असं म्हणते आता विद्या. तर ह्यांना जाग आलीच तर ह्यांना वाटेल की गुलाबी स्वप्न चालू आहे म्हणून परत झोपतील. सॉरी भाऊजी असं म्हणून विद्या जाते तिथून. भावासारखी आहात तुम्ही भाऊजी असं म्हणून आता विद्या निघून जाते तिथून. आणि आता इथे चक्कर आलेला यश पडलेला असतो बघा तिथेच. भाऊजी सॉरी हां असं म्हणते आता विद्या. बिचारे कसे पडलेत असं म्हणते आता विद्या. बाहेरून कडी लावून घेते म्हणजे उठले तरी येऊ शकणार नाही बाहेर असं म्हणते आता विद्या. तर आता इथे अमृता मारण्याचा प्रयत्न करत असते कावेरीला. तुझं सत्य सगळ्यांसमोर नक्की आणेन असं म्हणत असते कावेरी. आणि आता ती खूप जोरात गळा दाबत असते कावेरीचा. बदला घेण्यासाठी लग्न करतेस ना असं म्हणते आता कावेरी. बदला बदला पूर्ण झाल्यावर काय करशील असं म्हणते आता कावेरी. तुझ्यासारख्या बाईबरोबर कोणीच आयुष्य काढू शकत नाही. कावेरी आता खूप काय काय बोलायचा प्रयत्न करत असते पण काय समजत नाही बघा प्रेक्षक हो, कारण आता ती गळा दाबत असते. अमृता एक कप त्या यशी लग्न निभवण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. त्या धर्माधिकाऱ्यांची सून बनून तिथल्या एक एक व्यक्तीला मला संपवण्यातच आनंद आहे असं म्हणते आता अमृता. तू काहीच करू शकणार नाहीस कावेरी असं म्हणते आता अमृता. आणि आता ती खूप जोरात गळा दाबत असते कावेरीचा. मर आता कावेरी मर असं म्हणत असते आता अमृता. आणि तेवढ्यातच आता कावेरीचा हात लागून ट्रे पडतो बघा प्रेक्षक हो. तर आता खूप मोठा आवाज येतो आणि आता इथे अमृताला भीती वाटायला लागते कोणीतरी येईल म्हणून. तर आता इथे कावेरीला खूप त्रास झालेला असतो. तर आता इथे अमृता पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तर अमृता त्या बाजूने पळून जाते. तर आता इथे कावेरी मोहित चिचू मोहित चिचू असं म्हणत असते आता कावेरी, मोहित चिचू मोहित चिचू. तर आता इथे कावेरीला खूप त्रास होत असतो. तर आता मोहित येतो आणि म्हणतो कावेरी बस बस, काय झालं काय झालं सांग. तर आता कावेरी म्हणते अमृता अमृता. त्या बाजूने पळून गेली अमृता म्हणून सांगते आता कावेरी. ओके ओके असं म्हणतो आता मोहित. आणि आता मोहित तिला पाणी देतो बघा प्रेक्षक हो. पाणी घे असं म्हणतो आता मोहित. तुम्ही जा तुम्ही जा असं म्हणते आता कावेरी अमृता अमृता म्हणून. तर आता मोहित म्हणतो मी आलोच म्हणून आता मोहित पळत पळत जातो अमृताला शोधायला बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे कावेरी थोडक्यातच वाचलेली असते. तर आता इथं उदय आपल्या खोलीमध्ये असतो आणि आता सुलक्षणा तिथे आलेली असते बघा प्रेक्षक हो. काय रे उदय असं म्हणते आता सुलक्षणा, तू तयार नाही झालास का, चल तयार हो असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता उदय म्हणतो मा मी असं म्हणत होता उदय, तेच बोलायला येणार होतो मी तुझ्याकडे असं म्हणत होता उदय.
मी तेच बोलायला येणार होतो असं म्हणतो होता उदय. तर आता सुलक्षणा म्हणते नंतर बोल, कार्य आहे आज घरात असं म्हणते सुलक्षणा. तेच सांगायचं आहे मला असं म्हणतो होता उदय. मी बाहेर चाललोय, मला ह्या कार्यामध्ये सामील नाही व्हायचं आहे असं म्हणतो आता उदय. हे बघ उदय असं म्हणते आता सुलक्षणा, मधल्या काळात तुझ्या बाबतीत जे काय घडलं ते मी समजूच शकते असं म्हणते आता उदय. ते वाईटच झालं तुझ्या बाबतीत, अरे पण कावेरी आहेच तशी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता उदय म्हणतो गोष्ट कावेरीची नाहीच आहे, यश तर माझा भाऊ आहे ना असं म्हणतो आता उदय. एकत्र वाढलोय ना आम्ही, पण त्याने असं वागायचं माझ्याशी, तूच सांग ना मा, ह्या गोष्टीचा वाईट नाही वाटणार का मला असं म्हणतो होता उदय. मान्य आहे मला असं म्हणते आता सुलक्षणा. मा आज अमृता आणि यशचं लग्न होणार आहे, पण आज या सगळ्यांमध्ये ना मला स्वामील व्हायचा आग्रह करू नकोस, मी नाही आहे आनंदात, मी त्या मनस्थितीतच असं म्हणतो होता उदय. तर आता सुलक्षणाला कळते तिची चूक. तर आता उदय म्हणतो ह्या सगळ्यातून बाहेर यायला ना मला वेळ हवाय मा असं म्हणतो होता उदय. तुझ्या मनाची अवस्था मी समजू शकते उदय असं म्हणते आता सुलक्षणा. तुझ्या मनावर झालेले घाव भरून निघायला वेळ लागणारच, ठीक आहे असं म्हणते आता सुलक्षणा. नका होस सामील असं म्हणते आता ती. तर आता सुलक्षणा निघून जाते तिथून. Thank you मा असं म्हणतो होता उदय. माझे कधी आभार मानायचे असतात का असं म्हणते आता सुलक्षणा. मला तुझं दुःख कळतंय असं म्हणते सुलक्षणा, पण एका गोष्टीचं बरंही वाटलं, तू हक्काने माझ्याकडे आज मन मोकळं केलंस असं म्हणते आता सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो, जा तू बाहेर, पण वेळेत घरी यायचं, मला काळजी करायला लावू नकोस असं म्हणते आता सुलक्षणा. असं म्हणतो आता उदय. तर आता सुलक्षणा बाहेर जाते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना आलेली असते यशच्या खोली बाहेर. यश गुरुजी बोलवताय चल बाहेर असं म्हणते आता यमुना. यश बेटा झालास का तयार असं म्हणून माधवी पण येते. काहीच का बोलत नाही हा असं म्हणते आता यमुना. यश यश असं म्हणते यमुना. तर आता दरवाजा उघडतात ते. तर आता यमुना म्हणते दार उघडाच आहे, यश यश असं म्हणते आता यमुना. आणि यश नसतोच तिथे. यश यश असं म्हणते आता यमुना. तर माधवी पण म्हणते कुठे गेला हा? तर आता यमुना म्हणते बाहेर बघूया का एकदा, चल असं म्हणते आता यमुना. यश यश म्हणत आता यमुना बाहेर जाते बघा प्रेक्षक. यश यश असं म्हणत आता ती अमृताच्या खोलीत येते, पण तिथं पण तो नसतो. तर आता अमृता अमृता पण कशी काय नाही असं म्हणते आता यमुना. अमृता अमृता हा काय प्रकार आहे असं म्हणते आता यमुना. दोघेही गायब असं म्हणते आता यमुना. तर आता अमृता तेवढ्यात चाललेली असते बघा प्रेक्षक हो. तर आता यमुना बघते अमृताला. तर आता इथे अमृता म्हणते काय झालं अमिता, अगं कुठे होतीस तू असं म्हणते आता यमुना. लग्न निर्विघ्न पार पडावं म्हणून देवळात गेले होते असं म्हणते आता अमृता. पण काय झालं, थोडी टेन्शनमध्ये दिसतेस तू असं म्हणते आता अमृता. काय करू असं म्हणते आता यमुना. यश गायब आहे हे हिला सांगू का असं म्हणते आता यमुना मनातल्या मनात. नाही नाही नको राहू दे असं म्हणते आता यमुना. उगाच ही बया पॅनिक व्हायची, अगं काय नाही, तू रेडी झालीस की मी पाहायला आले होते, मुहूर्ताची वेळ जवळ आली आहे ना, पटकन रेडी व्हा, मी बोलवायला येईन असं म्हणते आता यमुना. हो असं म्हणते आता अमृता. आणि आता निघून जाते तिथून यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश पडलेला असतो ना स्टोरूममध्ये बेशुद्ध होऊन. आता त्याला होश येतो बघा प्रेक्षक हो. आणि आता तो बघतो तर काय त्याच्या तोंडावर कोणीतरी लाल रुमाल ठेवलेला असतो. मग त्याच्या आता लक्षात येतो मी कुठेतरी दुसरीकडे आहे म्हणून. आणि तो बघायला लागतो इकडे तिकडे आणि त्याला चक्कर आल्यासारखी होतच असते बघा प्रेक्षक हो. आणि मी इथे कसं आहे असा विचार करायला लागतो तो आणि इथे तिथे बघायला लागतो. मी स्टोरूममध्ये कसा आलो असं म्हणतो आता यश.
आणि आता तो उठतो आपल्या खुर्चीवरून आणि आता तो बाहेर जाण्यासाठी बघतो. तर आता दरवाजा लॉक केलेला असतो ना, तर आता दरवाजा लॉक केलेला असतो. तर आता यश खूप आटापिटा करतो बाहेर निघण्यासाठी आणि आता तो आवाज करत असतो, यश यश अरे कुठे आहेस तू असं म्हणून यमुना शोधते आणि आता माधवी पण शोधते. तर आता विद्या म्हणते वंच काय झालं? तर आता इथे यमुना म्हणते विद्या तू यशला पाहिलंस का गं, रूममध्ये सुद्धा नाही आहे तो असं म्हणते आता यमुना. तर विद्या म्हणते नाही नाही पाहिलं मी असं म्हणते आता विद्या. देवा असं म्हणते आता यमुना, हा मुलगा कुठे गेलाय देव जाणे असं म्हणते आता यमुना. तर आता बघत का उभी आहे, शोधायला मदत तरी कर असं म्हणते आता यमुना. तर विद्या म्हणते यश भाऊजी यश भाऊजी असं म्हणून आता विद्या शोधायला लागते सगळीकडे. तर आता यमुना जाते बघा प्रेक्षक हो, आणि आता विद्या मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. क्ष, क्ष, असं म्हणते आता विद्या. अहो माझे मामाई विद्या असं म्हणते आता विद्या. पहिल्यांदा एवढा मोठा पराक्रम केला आणि अंगाशी आला तर असं म्हणते आता विद्या. पण हे सारं मी चांगल्या मनाने करून राहिली, सांगून राहिली तुम्हाला, एकदम माया मन निर्मळ आहे, पण नशिबाची साथ नाही मला असं म्हणते आता विद्या. बघा प्रेक्षक हो, भाऊजींना खाऊ घातला मी गुंगीचा विडा असं म्हणते आता विद्याने. सारं मला कळलं तर मा म्हणल हिला घराबाहेर काढा असं म्हणते आता विद्या. काय काय करू मी असं म्हणते आता विद्या. काय करू मी काय विद्या कुठे घालू हे असा म्हणून आता ती हातामध्ये वास घेते बघा प्रेक्षक हो. जा तुम्ही असं म्हणते आता ती. आणि आता विद्याचा मोनोलॉग चालू असतो तो संपतो बघा. कुठे गेला आहे यश माझा कळतच नाही असं म्हणते आता यमुना. तर आता विद्या वास घेऊन थांबलेली असते. विद्या ठोंब्यास की काय उभी आहेस इथे असं म्हणते आता यमुना. पाहिलंस का यशला असं म्हणते आता यमुना. तर विद्या म्हणते नाही. कॉल तरी केलास का असं म्हणते आता यमुना. फोन नाही ना माझ्याकडे, मग नाही केला असं म्हणते आता विद्या. करते मी असं म्हणते आता यमुना बघा प्रेक्षक. तर आता यमुना कॉल करते यशला. तर आता फोन वाजतो आता यशचा. तर आता विद्या इकडे तिकडे बघायला लागते, इथूनच कुठेतरी आवाज येतोय असं म्हणते आता यमुना. तर आता इथे विद्या जाते बघायला. तर मग आता यमुना म्हणते विद्या थांब. तर आता इथे यमुना येते आणि ती पण बघायला लागते कुठून आवाज येतोय म्हणून. मी जाते मी जाते असं म्हणते आता यमुना. तर आता इकडे तिकडे बघायला लागते ती. तर मग आता बघते तर काय माधवी पण येते बघा प्रेक्षक हो. कुठे आहे यश असं म्हणते आता माधवी. वंचा आत आहेत असं म्हणते आता बघा प्रेक्षक हो विद्या. मावशी असं म्हणते आता यमुना. अगं यशचा फोन इथेच आहे असं म्हणते आता यमुना. मग हा कुठे गायब आहे? तर माधवी म्हणते अगं कुठे असेल यश असं म्हणते आता माधवी. तर यश म्हणतो कुठे आहे, कोणी आहे का बाहेर, प्लीज दार उघडा असं म्हणतो आता यश. हॅलो हॅलो असं म्हणत असतो आता यश बघा प्रेक्षक हो. आणि दरवाजा लागलेला असतो. तर आता तो बघायला लागतो इकडे तिकडे. तर आता बॉल पडतो आणि बॉल पडतो आणि तो मुलगा खेळत असतो ना आता दयात आम्ही खेळणार असं म्हणून पोरं खेळत असतात आणि ती तिथे आलेले असतात. आरुषी आणि पार्थ असं म्हणतो आता यश. आणि आता तो दरवाजा आपटायला लागतो ना यश. पार्थ आरुषी माझा आवाज येतोय का असं म्हणतो तो. तर मग आता ती पोरांना आवाज ऐकायला येतो. बाहेरून कडी लावली आहे प्लीज उघडा असं म्हणतो होता यश. तर आता ती लहान पोरं बघा प्रेक्षक हो कडी काढतात आणि यशची आता सुटका करतात ती. तर आता यश खूप खुश होतो. Thank you Anushka, thank you Parth असं म्हणतो तो आता. Welcome असं म्हणतात ती लहान पोरं. आणि यश खूप खुश झालेला असतो. पण काका तुला इथे कुणी कोंडून ठेवलं असं म्हणते आता अनुष्का बघा प्रेक्षक हो. तर आता यश म्हणतो कोंडून नाही ग, मी आतमध्ये होतो असं म्हणतो आता यश. चुकून कडी लागली असेल बाहेरून असं म्हणतो आता यश. बरं ऐका, मी इथे होतो, कोणाला सांगू नका असं म्हणतो आता यश. नाही सांगणार असं म्हणते आता अनुष्का. जा खेळा असं म्हणतो आता यश. आणि आता ते दोघं खेळायला जातात. तर आता इथे यश बाहेर आलेला असतो बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे यश आपल्या मनात असतो आणि विचार करत असतो तो. तर आता इथे यशला पण काहीतरी डाऊट आलेला असतो. तर आता इथे यमुना वगैरे शोधत असतात ना यशला, काय गं तुम्हाला यशला बोलवायला सांगितलं होतं ना, यश कुठे आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे विद्याला खूप भीती वाटलेली असते बघा प्रेक्षक हो. आणि यमुना आणि माधवीला मात्र मिळतच नसतो ना यश. तर आता काय करायचं समजतच नाही यमुनाला वगैरे. तर मग आता स-, सुलक्षणा म्हणते असं का झालाय गं तुमचा चेहरा, काय चाललंय असं म्हणते आता सुलक्षणा. कुठे आहे यश, हां कुठे आहे असं म्हणते सुलक्षणा. कोणी सांगाल का मला असं म्हणते आता सुलक्षणा. माने सगळं माझ्यावर सोपवलंय असं म्हणते आता यमुना. आता यश सापडला नाही तर मा आम्हाला जबाबदार ठरणार ना असं म्हणते आता यमुनाने. माझ्याकडून चाव्या काढून घेणार असं म्हणते यमुना. सुलक्षणा अगं यश सापडत नाही आहे असं म्हणते आता माधवी. म्हणजे आम्ही शोधलं त्याला पण तो कुठे दिसत नाही असं म्हणते आता माधवी बघा प्रेक्षक हो. तर आता विद्याला पण खूप टेन्शन आलेलं असतं. तर सुलक्षणा पण आपल्याच विचारांमध्ये असते आणि तिला पण भीती वाटायला लागते, यश गायब आहे असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. अगं मुहूर्त जवळ आलाय, गुरुजी हाक मारतायत असं म्हणते आता सुलक्षणा. मा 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 तू काळजी करू नकोस, आम्ही शोधतोय अगं, इथेच कुठेतरी असेल तो, आपण सगळ्यांनी मिळून शोधूया असं म्हणते आता यमुना. अगं पण भर मांडवात असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि आता विद्याला पण खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच आता यश येत असतो आणि मग यश बघतो विद्याला. तर आता हे काय असं म्हणते आता विद्या, सुटले कसे काय यश भाऊजी असं म्हणते आता विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश बघतो तिच्याकडे आणि आत-, आपल्या खोलीमध्ये जातो. तर आता इथे बघतो तर काय की आतमध्ये यमुना, सुलक्षणा आणि माधवी असतात. यश असं म्हणते आता यमुना, यश तुझ्या वागण्याला काय अर्थ आहे का असं म्हणते आता यमुना बघा प्रेक्षक हो. कुठे होतास तू असं म्हणते आता यमुना. तर आता यश काय बोलतच नाही. मुहूर्ताची वेळ जवळ आली आणि तू गायब असं म्हणते आता यमुना. आम्ही किती टेन्शनमध्ये होतो तुला कळतंय का असं म्हणते आता यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या खूप टेन्शनमध्ये असते आणि यश तिच्या तोंडाकडे बघतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना म्हणते कुठे होतास तू, आता आलोय मी असं म्हणत होता यश. आता आलोय म्हणजे काय असं म्हणते आता यमुना. होतास कुठे असं म्हणते आता यमुना. इथेच होतो मी असं म्हणत होता यश. तर आता सुलक्षणाला खूप टेन्शन आलेलं असतं ना. तर आता यश म्हणतो कोणी कितीही प्रयत्न केले ना तरीही ह्या लग्नासाठी मी नक्की उभारणार असं म्हणतो आता यश बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे सगळेजण खूप खुश होतात आणि माधवी तर खूप जास्तच खुश होते आणि विद्याला कळतं की तिला स्टॉन्ट मारतोय यश म्हणून. तर आता आजचा भाग बघा प्रेक्षक हो इथेच संपतो. तर बघूयात रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता रिकॅपमध्ये असं दाखवलं आहे की लग्न होतं आणि शुभविवाह संपन्न झाला असं म्हणतात आता गुरुजी. तर आता माधवी म्हणते की चेहरा का लपवलायस तू? तर आता सुलक्षणा म्हणते तूच सांगितलंस ना मगाशी की तुमची अशी पद्धत आहे म्हणून. तर आता माधवी म्हणते आमच्यात काय असली पद्धत वगैरे नाही आहे. तर आता सुलक्षणा म्हणते खोटं बोललीस तू माझ्याशी अमृता असं म्हणते आता सुलक्षणा. आता तरी काढतो घुंगट अमृता, तोंड उघड.
असं म्हणते सुलक्षणा. आणि आता ती घुंगट बाहेर काढते तर दिसतं तर काय कावेरी असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश आणि कावेरीचं लग्न झालेलं असतं आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो बघा प्रेक्षक हो. आणि आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.